आपण नवोदय दोन हजार सव्वीस या परीक्षेची तयारी चालू करणार आहोत आणि यामध्ये आपण पहिलं आहे उपयुक्त माहिती. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, की ज्यावेळेस आपण नवोदयची तयारी करतो तर त्यामध्ये आपल्याला काही गोष्टीची माहिती असणं खूप आवश्यक आहे. आता यामध्ये काही महत्वाची सूत्रे जी काही आपल्याला खूप महत्त्वपूर्ण आहेत आणि ती जर तुम्ही सूत्रे व्यवस्थित पाठ केली तर काही मिनिटाच्या आत तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर मिळू शकतं. यामध्ये पहिलं आहे दहा मिलीमीटर, बरोबर आहे. दहा मिलीमीटर म्हणजेच एक सेंटीमीटर. दहा मिलीमीटर बरोबर एक सेंटीमीटर. त्यानंतर दुसरं आहे शंभर सेंटीमीटर बरोबर एक मीटर. त्यानंतर एक हजार मीटर बरोबर एक किलोमीटर. आणि यावर हमखास आपण जर मागील प्रश्नपत्रिका पाहिलात तर यावर आपल्याला किमान तीन ते चार प्रश्न आलेले दिसून येतात. त्यानंतर आहे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये उपयोगी पडणार ते म्हणजेच काय, एक हजार ग्रॅम म्हणजेच काय असणार आहे एक किलोग्रॅम. त्यानंतर एक सॉरी शंभर किलोग्रॅम म्हणजेच काय आहे एक क्विंटल. बघा, जर तुम्हाला कोणी विचारलं की बाळा सांग बरं एक क्विंटल म्हणजे किती, तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे शंभर किलोग्रॅम. त्यानंतर दहा क्विंटल, दहा क्विंटल म्हणजेच काय एक मेट्रिक टन. ओके, दहा क्विंटल म्हणजे काय एक मेट्रिक टन. त्यानंतर आपण बघतो की लिटर, याच्यामध्ये एक घनमीटर म्हणजे काय असणार आहे एक हजार लिटर. जे आपल्या घरात पाण्याची टाकी असते ना एक हजार लिटर, तर ती काय आहे पूर्ण एक घनमीटर पाणी त्यामध्ये बसतं. त्यानंतर एक लिटर म्हणजे काय असतं एक हजार मिलीमीटर म्हणजेच काय एक लिटर. त्यानंतर एक घन सेंटीमीटर म्हणजेच एक हजार घन मिलीमीटर. ओके, आणि त्यानंतर आपण काही जी काही वेळ आहे ती वेळ मोजण्याचे काही कोष्टक आहेत, त्यामध्ये बघू आपण साठ सेकंद म्हणजे काय एक मिनिट, बरोबर आहे. साठ सेकंद म्हणजे काय एक मिनिट, आणि साठ मिनिटे म्हणजेच काय एक तास. ओके, त्यानंतर चोवीस तासाचा एक दिवस असतो हे माहिती आपल्या जनरली. आणि त्यानंतर एका दिवसामध्ये शहाऐंशी हजार चारशे सेकंद असतात. किती असतात एका दिवसामध्ये? शहाऐंशी हजार चारशे सेकंद. ओके, आणि ही महत्त्वपूर्ण माहिती जर तुम्ही व्यवस्थित पाठांतर केलात तर तुमचे हमखास मार्क वाढतील. लक्षात आलं सर्वांना?